नमस्कार, मी RAKESH KAJREKAR आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपलं स्वागत आहे दादरमधील नक्षत्र मॉलमध्ये. नक्षत्र मॉलमध्ये आम्ही आर्या आणि मोर्याची शॉपिंगसाठी आम्ही आलेलो आहोत. चला आज आपण नक्षत्र मॉलमध्ये बघूया की काय छान छान कपडे कुठे मिळतात. मॉलमध्ये तुम्हाला दाखवतो, हे जे समोरचं जे दुकान आहे ना, ह्या दुकानामध्येच आम्ही जातो. हे मोर्या मोर्या इथे खेळतो ना, हो बोलतो. नक्षत्र मॉलमध्ये आल्यावर आम्ही विनय चिल्ड्रन्स या शॉपमध्ये आम्ही मुलांचे कपडे खरेदी करतो. यांच्याकडे छान छान कपडे असतात. प्रत्येक वेळी आलो की आम्ही यांच्याकडे येतो. ते ब्लॉग बनवतो यूट्यूबला.
रेड कलरचे. हा, रेड कलरच आहे ना, बरोबर आहे.
हो दीदी, हे बघ इथे छान वाटते तुला.
छान वाटत.
हो, कलर छान आहे.
हम्म.
मुलांचे कपडे एकदम इकडे परफेक्ट मिळतात.
हे बघा, हा एक आहे. हम्म. हे दोन घेऊया. हे दोन घेते.
हो, हा सुद्धा छान आहे.
हा, नाही नाही, हे दोनच बरोबर.
दादर या मॉलमध्ये आल्यानंतर अगदी समोरच असणारे त्यांचं शॉप आहे. पण ते आज बंद आहे बाबू, कसं खेळणार? हो, ते गेलेत कुठेतरी ना, बंद आहे आज. नाही तर आपण इथे आल्यानंतर आपण नेहमी खेळतो की नाही. हे बघा, हे समोरचं शॉप आहे विनय म्हणून. लहान मुलांचे कपडे इथे छान मिळतात. नक्षत्र मॉल. मोर्याला हे खेळायचं होतं इथे, पण आज बंद आहे. दोन टी शर्ट आणि दोन पॅन्ट घेतले आर्यासाठी आणि हे मोर्यासाठी घेतले.
पिंक आहे.
पिंक कलरचे कपडे आवडत नाहीत त्याला.
बॉईज आहे ना,
हा, बॉयसाठी.
हे बघ, हे बघ.
साईज लावून त्यांनी घातले ना त्याच्या.
हा,
ते कसं ते केलंय.
आणि मी पाण्याची इकडे. हा घेऊ काय?
इकडे बघ, मस्त वाटतं, छान.
हाच घ्या, एकच द्या, बस झालं. नाही, एकच द्या, तो नकोय.
मोर्या पुढे बघ. तर मोर्याला जी पॅन्ट पाहिजे ना ती कुठेच मिळत नाही, त्याला आर्मी पॅन्ट पाहिजे. आर्मीची पॅन्टसाठी आता आम्ही इथे आलो आहे फर्स्ट फ्लोअरला. दादरला ॲट ए शॉपिंग करून झाले आहे आणि आता दुपारचे वाजले दोन आणि आम्ही जेवण करण्यासाठी म्हणून प्रभादेवीच्या मातृछाया या हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहोत. आर्या मोर्या इथे आतमध्ये जायची वाट बघतायत. नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध असणारं हे प्रभादेवीचं मातृछाया हॉटेल आपल्या चिपळूणचे भिंगारडे साहेब आहेत, तर त्यांचं हे हॉटेल इथे मुंबईमध्ये चालवतात. तर चला आपण बघूयात हॉटेलमध्ये जेवण कसं आहे आणि इथलं हॉटेलचं जेवण कसं आहे ते मी आता तुम्हाला दाखवतो. मोर्या म्हणतोय वरती जायचं, तर मग आता आम्ही वरती चाललो ए सी हॉलमध्ये आणि वरती आलेले आहे. छान आहे वरती पण. मातृछाया हॉटेलमध्ये आलो आहे, संपूर्ण ए सी रूम. आणि एक नवीन प्रकार बघा इथे, पाण्यामध्ये त्यांनी तुळस टाकून ठेवले, पाणी आणखी शुद्ध आणि फिल्टर होण्यासाठी. एक नवीन प्रकार मुंबईच्या हॉटेलमध्ये आम्ही हा बघितला आहे, पाण्यातून तुळस.
दुसऱ्यांदा आलोय आपण. हम्म, दुसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आलोय.
म्हणजे ही आमची दुसरी वेळ आहे.
तिसऱ्यांदा.
पहिला आम्ही मी आणि आर्य आलो होतो आणि आता ह्यांना घेऊन आलो आहे खास मोरियाला, मोरिया आणि आर्या.
हो, आता मोरिया आलाय. हम्म. मोरिया सगळीकडे जाईल तिथे फ्राईड राईसच खातो.
आणि इथलं स्पेशल आहे ना फिश कबाब आहे, क्रॅब लॉलीपॉप आहे. त्याची आता आम्ही ऑर्डर दिली आहे, आता ऑर्डर आल्यानंतर आपण बघूयात. हॉटेल खूप छान आहे, दादर स्टेशनपासून अगदी जवळ प्रभादेवी.
हॉटेलमधून.
प्रभादेवीमध्ये खरुडे मंडई आहे आणि त्या खरुडे मंडईलाच हे खाली हॉटेल आहे. आणि याच खरुडे मंडईमध्ये माझं आणि गौरीचं आमच्या दोघांचं इथे लग्न झालं होतं,
हो,
मम्मी इकडे सगळे तुम्ही बसलात, खरं खरं बोला, इकडे बसलात ना?
त्यामुळे ही जागा आमच्यासाठी तरी स्पेशल आहे.
स्पेशल आहे.
मम्मी, तुम्ही दोघे इकडे बसलात ना?
दुपारची वेळ आहे आणि आम्ही वरती आलो आहे. बरेचसे मंडळी खाली बसलेत बघा,
तिथून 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 ये, ये तिथून ये.
आम्ही वरती आहोत.
असं शॉर्टकट नाही मारायचं, तिथून ये.
वॉश बेसिन, छान सुंदर स्वामींची मूर्तीसुद्धा आहे बघा. श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज. प्लेटिंग झालेली आहे
प्लेटिंग झाले.
प्लेटिंग झाली आहे, आता जेवण पण आलं आहे आणि मी खातोय आता.
मो मोर्याला भूक जास्त लागते आमच्या पटकन.
आणि पप्पा पण इकडे.
आणि क्रॅब लॉलीपॉप आलेले आहेत.
घे आर्या, तुला नॉनव्हेज आहे ना ते, मी ना हात लावत.
नाही, मी घेत नाही.
हा घे, हा घे,
मी घेणार होतो. मी आता कसला घेऊ? मला तोच पाहिजे होता.
हा घे, कुठला हवाय तो घे.
राहू दे, आज घेतो.
आर्य, चटणीसोबत खा. कसे आहेत सांग लवकर.
छान आहे, मस्त.
मोर्या, कसं आहे क्रॅब लॉलीपॉप?
छान आणि मस्त.
आवडला?
त्याला पण दे थोडीशी.
अरे, खूपच तिखट आहे.
हा हा पण कसे दाखव, सांग कसं कसं दाखव.
खूप छान आहे,
खूप छान.
खूप छान. क्रॅब लॉलीपॉप खायला मस्त टेस्ट आहे.
क्रीम आहे बॉक्समध्ये आधी काढून ठेवली.
हम्म, एक नंबर. व्हेज क्रिस्पी
अजून
आणि चिकन लॉलीपॉप
आधी एवढं खा. मस्त आहे, खूप छान आहे.
छान आहे ना टेस्ट?
हम्म.
खरंच युनिक टेस्ट आहे.
हम्म.
बघ कसं खेकडा खातोय.
मस्त आहे.
अजून मला पण दे ना. दोनच the less मला.
रोटी आणि मोर्यासाठी आता फ्राईड राईस येणार आहे. भाकरी आणलेली आहे. Thank you. जेवण जबरदस्त आहे,
हो, खूप छान आहे जेवण. वडे तर भरपूर छान आहे.
एकदा नक्की ट्राय करूया. मातृछाया हॉटेल प्रभादेवी.
या जेवायला.
आपण कुठे गेलो मग सगळे ते.
हां, आपण जिथे जातो तिथे गर्दी होते आहे ना मोर्या? जिथे माझ्या मोर्याचे पाय लागतात ना तिथे गर्दी होते आहे ना मोरू? जेवण करून झालं आहे छानपैकी. आणि मोर्या बघा आता फिंगर बॉल आला आहे. मोर्या कसा हात धुतोय बघा. गरम आहे रे पाणी,
हो.
भारी बॉल.
अहो, जेवण.
जेवण करून झालंय आणि आता आम्ही निघालोय घरी. भिंगारडे साहेब धन्यवाद, खूप छान होतं जेवण.
बरोबर ना साहेब? होय ना, धन्यवाद.
प्रत्येक वेळी येतो आणि प्रत्येक वेळी काहीतरी नवीन टेस्ट मिळते आम्हाला. धन्यवाद साहेब.
असं येतं.
Yes yes thank you. Hotel Matruchhaya Prabhadevi हॉटेलचे ओनर आहेत श्री भिंगारडे साहेब आणि ते चिपळूणचे सावर्ड्यातले आहेत. तर आजचा हा आमचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.